मत चोरीचे आरोप झाले, कागदपत्रांची मागणी केली तर आम्ही बांधील नाही असं म्हणत आयोगानं थेट फेटाळून लावलं. आणि त्यामुळंच निवडणूक आयोगाला नेमकं म्हणायचंय काय, टाळाटाळ का करतंय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर राहुल गांधींनी सात ऑगस्टला दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. मतदार यादीमधला गोंधळ आणि मत चोरीच्या मुद्द्यांवर त्यांनी सविस्तर भाष्य केलं. राहुल गांधींनी यावेळी असा दावा केलेला की मतदार यादीतून काही पात्र मतदारांची नावंही वगळली गेली आहेत, तर काही अपात्र मतदारांचा समावेश करण्यात आलाय. त्यानंतर वगळलेल्या मतदारांची स्वतंत्र यादी प्रसिद्ध करावी आणि ही नावं वगळण्याची कारणं सुद्धा प्रसिद्ध करावी असे निर्देश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी करणारा एक अर्ज हा असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्मनं म्हणजेच एडीआरनं दाखल केला होता. आणि त्यावर बिहारमधील मतदार याद्यांच्या फेरतपासणीत मतदार याद्यांमधून कापण्यात आलेली तब्बल पासष्ट लाख मतदारांची नावं ही जाहीर करणार नाही असं आयोगानं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं. सध्याच्या नियमानुसार मसुदा मतदार याद्यांमधून वगळलेल्या मतदारांची यादी ही प्रसिद्ध करण्यास आपण बांधील नाही असं निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. बिहारमध्ये राबवण्यात आलेल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीशी म्हणजेच एस I आरशी संबंधित प्रकरणात आयोगानं न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात आपली भूमिका स्पष्ट केली आणि याबरोबरच मसुदा मतदार यादीत कोणत्याही व्यक्तीचं नाव हे समाविष्ट केल्यास त्याची कारणं देणं कोणत्याही नियमानं वैधानिकरित्या अनिवार्य नाही असं आयोगानं आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. ज्या मतदारांचं प्रगणन अर्ज हे कोणत्या कारणामुळे प्राप्त झालेलं नाही त्यांची मतदान केंद्रनिहाय यादी ही राजकीय पक्षांना दिली आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय पक्षांची मदत मागितली आहे असं आयोगानं सर्वोच्च न्यायालयात सांगितलं. आता या प्रकरणात एडीआरच्या मागण्या काय आहेत त्या सुद्धा पाहूयात. तर वगळलेल्या जवळपास पासष्ट लाख मतदारांच्या नावांची विधानसभा मतदारसंघ निहाय आणि मतदार पूर्ण केंद्र निहाय पूर्ण आणि अंतिम यादी कारणांसह प्रसिद्ध करावी. आणि दुसरा मुद्दा, एक ऑगस्टला प्रसिद्ध केलेल्या मसुदा मतदार यादी ज्या मतदारांच्या प्रगणन अर्जावर मतदार केंद्र अधिकाऱ्यांनी शिफारस केली नाही असा शेरा आहे अशा मतदारांची विधानसभा मतदारसंघ आणि मतदार केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करावी. आता एडीआर म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म काय आहे, तर ही एक भारतीय स्वयंसेवी संस्था आहे जी निवडणूक सुधारणा, प्रशासकीय सुधारणा आणि भारतीय लोकशाही मजबूत करण्यावर काम करते. या संस्थेचं काम आहे भ्रष्टाचार कमी करणं, नागरिकांचा सहभाग वाढवणं तसंच लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता आणणं यावर केंद्रित आहे. एडीआरच्या या मागण्यांवर निवडणूक आयोग काय म्हणाला, तर मतदाराचं नाव नोटीस जारी केल्याशिवाय यादीतून वगळण्यात येणार नाही असं निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. बारा ऑगस्टला होणाऱ्या सुनावणीपूर्वी सर्व मतदारांना कागदपत्र सादर करण्याची पूर्ण संधी दिली जाईल. ज्यांची नावं यादीत समाविष्ट करण्यात येणार नाहीत त्यांची कारणं सांगणारा लेखी आदेश सुद्धा जारी केला जाईल असंही निवडणूक आयोगानं म्हटलंय.
ज्यांची नावं यादीतून वगळण्यात आली आहेत त्यांना आयोगाच्या लेखी आदेशाविरोधात दोन स्तरांवर अपील करण्याची सुविधा ही मतदारांना दिली जाईल असं निवडणूक आयोगानं सांगितलं. वगळलेल्या मतदारांविषयी सविस्तर माहिती राजकीय पक्षांना बूथ लेव्हल एजंट्सना दिली गेली आहे. वीस जुलै रोजीच वगळलेल्या मतदारांची माहिती बूथ लेव्हल एजंट्सला देण्यात आली होती असंही आयोगानं स्पष्ट केलंय. यावर निवडणूक आयोग मनमानीपणा आणि मतांचा घोटाळा करतोय, मतांची चोरी लपवण्यासाठी निवडणूक आयोगानं सर्व मर्यादा ओलांडल्यात असा आरोप काँग्रेसनं निवडणूक आयोगानं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानंतर एक्सवरून केलाय. खरं तर राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर या आरोपांना पुष्टी देण्यासाठी राहुल गांधींनी शाकून राणी या मतदारानं दुहेरी मतदान केल्याचा पुरावा सादर केला होता. मात्र निवडणूक आयोगानं केलेल्या प्राथमिक चौकशीत हे असं समोर आलंय की शाकून राणी यांनी फक्त एकदाच मतदान केलं आणि तसंच राहुल गांधी यांनी सादर केलेला टिकमार्क असलेला दस्तऐवज हा पोलिंग अधिकाऱ्यांनी जारी केलेला नसल्याचं सुद्धा स्पष्ट झालंय. आणि त्यामुळंच कर्नाटकात शाकून राणी या महिलेनं दोनदा मतदान केल्याचा आरोप करणारी कागदपत्र सादर करावीत असे निर्देश देत कर्नाटकाच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी रविवारी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना नोटीस बजावली. त्यानंतर लगेचच आता महाराष्ट्र निवडणूक आयोगानंही राहुल गांधी यांना नोटीस पाठवली आहे. दहा दिवसांच्या आत शपथपत्रासह आपल्या आरोपांचे पुरावे सादर करण्याचे निर्देश या नोटीसमध्ये देण्यात आले आहेत. कर्नाटकातील महादेवपुरा मतदारसंघात तब्बल एक लाख दोनशे पन्नास बोगस मतदारांची नोंदणी करण्यात आली. बोगस मतदारांद्वारे निकाल बदलण्यात आला असे गंभीर आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केला होता. बोगस मतदारांच्या नोंदणीबाबत राहुल गांधी प्रचंड आक्रमक झाले असून आता त्यांनी थेट मतदार याद्यांद्वारे पुरावेच सादर केले. एकाच घरात ऐंशी मतदार राहत असल्याचं देखील त्यांनी समोर आणलं. दरम्यान राहुल गांधी यांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगानं आपली वेबसाईट सुद्धा बंद केली. तसंच महाराष्ट्र, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेशच्या मतदार याद्या सुद्धा गायब केल्याचा आरोप करण्यात येत होता. त्यामुळे सगळं पुराव्यानिशी मांडलं असता यादी प्रसिद्ध करण्यास आम्ही बांधील नाही असं म्हणत जर निवडणूक आयोग कागदपत्र देणं टाळाटाळ करत असेल, उत्तर देत नसेल तर काहीतरी नक्कीच शिस्त आहे अशी शंका मनात येतेच. आणि त्यामुळेच राहुल गांधींच्या आरोपांनी पुराव्यानिशी उत्तर देणं टाळून निवडणूक आयोग काहीतरी लपवतंय का, खरंच मतांची चोरी झाली आहे का, मत चोरी झाली आहे का, हे राहुल गांधींच्या आरोपात तथ्य आहे हेच पटतंय. राहुल गांधींच्या या आरोपांविषयी आणि त्यांच्या निवडणूक आयोगाच्या या वर्तनाविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.